महाविकास आघाडीतील उबाठा गटाचे म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटातील लोकसभा निवडणुकीतील सतरा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली, ती पुढीलप्रमाणे. परभणीतून संजय जाधव, छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, ठाणेमधून राजन विचारे, मुंबई उत्तर पूर्व ईशान्यमधून संजय दीना पाटील, मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्य अनिल देसाई, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत, रायगडमधून अनंत गीते, सांगलीमधून चंद्रहार पाटील, बुलढाणामधून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, मावळमधून संजोग वाघेरे. राहिलेल्या यादीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.